नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
पाणी संघर्ष समितीच्या आंदोलनाला मोठे यश, जलसंपदा विभागाने मान्य केल्या सर्व प्रमुख मागण्या. कडेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा, बंदिस्त नलिकांद्वारे पाणीपुरवठ्याला मंजुरी. कडेगाव तालुक्यातील दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या पाणीपुरवठा प्रश्नावर अखेर तोडगा निघाला आहे. पाणी संघर्ष समितीच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला आणि आंदोलनाला मोठे यश मिळाले असून जलसंपदा विभागाने सर्व मागण्या मान्य करत तातडीने कार्यवाही सुरू केली आहे. महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ पुणे यांनी दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी पत्र क्रमांक म कृ खो वि म 6 2048 2025 प्र बा 4 7086 अन्वये अनेक महत्त्वाच्या कामांना प्रापणसूचित मान्यता दिली आहे. या निर्णयामुळे कडेगाव तलाव, चांदसूर्य तलाव आणि गायकवाड तलाव या महत्त्वाच्या जलसाठ्यांमधून बंदिस्त नलिकेद्वारे पाणी सोडण्यास मंजुरी मिळाली आहे. तसेच सुरळी आणि कामथी कालव्यांद्वारे एकाचवेळी पाणी चालू करण्यासाठी पंप विसर्ग वाढवण्याच्या बाउल असेंब्ली मॉडिफिकेशन कामास देखील हिरवा कंदील मिळालाय. महामंडळाच्या निर्णयानुसार पंपगृह टप्पा 2 येथे सध्या असलेले 3 पंप पूर्ण क्षमतेने चालवण्यासाठी आवश्यक तांत्रिक सुधारणा म्हणजेच बाउल असेंब्ली मॉडिफिकेशन यासाठी यांत्रिक विभागाचा सकारात्मक अभिप्राय नोंदवण्यात आला असून हे काम तातडीने हाती घेण्यात येणार आहे. तसेच कडेगाव तलावाखालील शहरातून जाणारा कालवा बंदिस्त नगर नलिकेमध्ये रूपांतरित करण्याच्या कामालाही प्रापणसूचित मान्यता देण्यात आली आहे. यामुळे पाणी गळती आणि वाया जाणे पूर्णपणे थांबणार असून शहरातील नागरिक आणि शेतीला अधिक सक्षम पाणीपुरवठा होणार आहे. याशिवाय शिवाजीनगर ओढ्यात पाणी सोडण्यासाठी स्लुईस व्हॉल्व्ह बसवण्याच्या कामालाही मंजुरी मिळाली आहे. या सर्व मंजुऱ्या मिळाल्याने कडेगाव तालुका आता पाण्याच्या दृष्टीने स्वावलंबी होण्याच्या दिशेने मोठी झेप घेणार आहे. पाणी संघर्ष समितीचे पदाधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी व शेतकरी यांनी या निर्णयाचे स्वागत करत जलसंपदा विभागाचे आभार मानले आहेत. पाणी संघर्ष समितीचे म्हणणे आहे की हा विजय केवळ आंदोलनाचा नव्हे तर शेतकऱ्यांच्या हक्काच्या पाण्याचा आणि या लढ्यात पत्रकारांनी बजावलेली निर्णायक भूमिकेचा विजय आहे, असं मत पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष DS Deshmukh यांनी व्यक्त केले. यावेळी क्रांती अग्रणी GD Bapu Lad यांचे लढवय्ये वारसदार किरण तात्या लाड, संयोजक अभिमन्यू वरुडे, संजय तडसरे, संतोष डांगे, जीवन करकटे, प्रवीण करडे, बजरंग अडसूळ, संदीप देसाई, पुंडलिक नाना एडके, जगदीश महाडिक, दादा पाटील, बाळासाहेब वत्रे, भाऊसाहेब यादव, संभाजी यादव, वसंत इनामदार, डॉक्टर अभिजित मोरे, विकास भोसले, दादा रासकर त्यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. Special report, power Marathi news. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.
पाणी संघर्ष समितीने 2018 सालापासून अनेक उपोषणं, अनेक आंदोलनं, रस्ता रोको, जलसमाधी यासह अनेक आंदोलन केली आणि त्या आंदोलनाचं फलित म्हणून आज जवळजवळ 15.5 कोटी रुपये कडेगाव आणि कडेगावच्या परिसरासाठी मंजूर झालेले आहेत. कडेगाव तलावामध्ये बंदिस्त पाईपलाईन, चांदसुर्वे तलावात बंदिस्त पाईपलाईन, गायकवाड तलावात बंदिस्त पाईपलाईन, त्याचप्रमाणे कडेगाव कॅनालमध्ये, कडेगाव हद्दीमध्ये नगरपंचायत मध्ये बंदिस्त पाईपलाईन, त्याचप्रमाणे शिवाजीनगरच्या याला सुलूचा वाल बसवून बंदिस्त पाईपलाईन असे आणि सुरली कामती वेगळा करून एकाच वेळी दोन्ही ठिकाणी पाणी सोडण्याची अशी स्कीम आमच्या मागण्या म्हणजे गेल्या 8-9 वर्षातल्या मंजूर करून त्याची टेंडर निघायची व्यवस्था झालेली आहे. अशा लढ्यासाठी आमच्या शेतकरी बंधू पत्रकारांनी भरपूर, यूट्यूब चॅनलवाल्यांनी भरपूर सहकार्य मोलाचं केलं. त्याचप्रमाणे आम्हाला आत्ता महत्त्वाचा जो हातभार लागला प्रशासनामधील ते गुणाले साहेब, चंद्रशेखर पाटोळे साहेब अधीक्षक अभियंता, मुख्य कार्यकारी अभियंता, तसेच मुख्य कार्यकारी संचालक गुणाले साहेब आणि कार्यकारी अभियंता राजन डवरी यांनी मोलाचं सहकार्य केल्यामुळं आज कडेगावचा नंदन खोलण्याची वेळ आलेली आहे, झालेली आहे आणि संपूर्णपणे कडेगावचं नंदनवन झालेलं आहे. पिण्याचा पाण्याचा व शेतीच्या पाण्याचे सर्व प्रश्न मार्गी लागलेले आहेत. कडेगाव हिरवगार, जलमय आणि सुंदर असं होणार आहे. याला सर्वांचा हातभार कडेगावसह सर्वांचा लागला, त्याबद्दल सदस्य सर्वांचे धन्यवाद आणि सर्व अधिकाऱ्यांचे आभार आणि धन्यवाद.
कडेगाव आणि कडेगाव परिसरातील सामाजिक प्रश्नासाठी तसेच शेतीच्या पाण्यासाठी टेंभू उपसा सिंचन योजनेचे पाणी मिळावं त्यासाठी पाणी संघर्ष चळवळीचं काम DS देशमुखनी फार मोठ्या प्रमाणात या भागामध्ये उभा केलं. आम्ही त्यामध्ये जेडी बापूंच्या पासून हा संघर्ष चळवळ जे जे करतील त्या त्या लोकांच्या पाठीमागे उभा राहणे हे आमचं आद्य कर्तव्य समजतो. बऱ्याच वेळेला या ठिकाणी त्यांनी चांगले म्हणजे उपोषणापासून अनेक आंदोलनं केली, रस्ता रोकोचे केले, पाण्यात उभा राहून स्वतःचं आंदोलन केलं आणि काही वेळेला शासनाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना काही कमिटमेंट केल्या आणि त्याप्रमाणे कोणतंही काम झालं नाही तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा म्हणून मोर्चा सुद्धा नेण्याचं आम्ही काम केलं. त्यामध्ये बापूंच्या मागे आम्ही ठामपणे पलूस तालुक्यातली आणि त्या विभागातली सर्व लोक आम्ही उभा राहिलो. आणि आता त्याचा फायदा असा झाला की ह्या विभागामध्ये आता जी 15 ते 16 कोटीची कामं मंजूर झाली, त्यामुळे कोणत्याही अधिकाऱ्यांच्या फक्त शिफारशीवरून शासनाच्या कुठल्याही मंत्र्याच्या कुणाच्याही पुढाऱ्याच्या शिफारशी विना ती मंजूर झाली. त्याला मुख्य कारण आहे की कडेगाव तालुक्यात होत असलेल्या DS Deshmukh यांच्या नेतृत्वाखाली चाललेल्या संघर्ष चळवळीचं काम हाच मोठा उद्देश आहे. त्यांनी फार चांगल्या पद्धतीनं काम केलं. आम्ही पलूस तालुक्यातील लोक आणि जेडी बापू लाड विचार मंचच्या वतीनं त्या ठिकाणी होत असलेल्या चळवळीसाठी कायमस्वरूपी आम्ही त्यांच्या पाठीमागे उभं राहू अशी ग्वाही आम्ही देतो.